ऐक ना थोडं काम कर ना कसलं तू कसलंच म्हणतोय रा सहा महिने होऊन गेले दोन महिन्याच्या नावाखाली बचत गट उचलून दिलाय तुला लाखभर रुपये यात सुद्धा नाही दिलं तू अरे मग पैशाचं म्हणकेस तर काम कर ना म्हणजे अ मी दुसरं काय म्हणतो मी मला टेन्शन मध्ये कशाला आणतोस तू हे बघ तू पैसे दिले होते मला दिल ते खरे बचत गट उचलून दिलते ते बी खरे पण माझ्याकडे असतील तवा देईन ना मी तुला तुझ्याकडे यायचे कधी तो असा रे आयुष्य असं घालाय बसला आणि मी काय करू ही काही कर पण मला आहे ना त्यांचं यास तरी भर नाही तर पैसे तरी देऊन टाक एक तर तू मुद्दल सैद यास द्यायला पाहिजे बचत गटात याच चालू आहे मी काय माय पदर नाही तो या चांगल्या कामाला दिलं तर अर पण तू द्यायचं तरी कशाला मग मला काय माहिती तू मदनच याच फीज मागणार याचं अरे तुला सांगून दिलं तर दोन महिन्याचे वाय द्यावं अरे दोन महिन्याच्या वाय जर दिलं तर माहिती आहे पण थोडंफार पुढं होणार ना मागं पुढं किती असतं ते काय माझं घरचं आहे काय तवा तिकडे गाण राहा काही कर पण मला ना ती पैसे दे आणि त्यांचं मिटून टाक राव नाही नाही गाण म्हणजे तुझं देहासाठी परत आता चार जणांच्या जी जिजू का मी तीच काम आहे का मला हे असला व्यवहार केलं तुला कोण पैसे द्यायचं राहायनी अरे मी तुला कुठं म्हणलो होतो दे मला दे पाहिजेच म्हणून तू दिले मित्र आहे ना त्यांनी मी बी घेतलं तेवढं तिथपर्यंत ते ठीक आहे ना तर नाही चोराच्या उलट्या बाबा जाव पैसे लागत मला खरं रावलं मदत आहे पाहिजे आता तू कसं बोलतोय तुझा आवाज काय काय बोलतय ही पद्धत आहे काय तुझी अरे मदत सगळी दुनियाच करती म्हणून असं उपकार केला येत नसतं दाखवायचं तुला कपार सावकाराच्या वर वसुली करायला लागला सावकाराच्या वर वसुली असत असं सोडून नेले असते मी हा तेवढंच राहिले ते बीन हे आता हे बघ माझ्याकडे जेव्हा पैसे ना तेव्हा दिन मी त्यास तू माग लागलो ग नाही तर मी सर कंप्लेंट ठोकून हो दिन तुझ्या या नावानी काय टाकशील काय काय वसुली करतो काय काय माझा सावकार ठेका लावलाय तू काय बोलतोय तुला पटतय का तरी नाही नाही घेऊन घेऊनची घेऊन तुला असं करतोय असलं बचत गट उचलून सावकार कीच करतोय अशीच कंप्लेंट ठोकणार मी तुझी बघ सकाळ सकाळ तुझ्या घरात देणार नाही तू जर पैसे नाही दिले देणार आहे गुढीत सांग माझ्याकडे येतील तावा दिन मी कधी येते ते मागे लागू नको मी काय सांगणार आहे तुला तू पैसे द्यायचे नसल ना बघून घेईन काय बघायचं ते बघ मी बी येते पैसे चालले काय सोडतो हा ना असं काय तू सांगायचं मित्रच गद्दार निघाला मी त्याला मदतीला एक लाख रुपये बचत गट उचलून दिले आणि तो सरळ नाही म्हणून पडतोय जेव्हा येते असले काय बोलतोय मदत जमानाच नाही अरे मग नसेल त्याच्याकडं सगळं आहे गरीब गुरु दिसते सगळं अरे लोक काही करतील पण पैसे व्यवहार व्यवस्थित करते जवळच्या निच असं केले काय काय टेन्शन नाहीयच काय होईल लाख रुपया जे झाला असेल त्याचं या जातात पंधरा हजार रुपये कोण द्यायचं ते व्याज दे म्हणलं कमीत कमी मुद्दल नवीन घेतलं सटक वहीनच काय नाही जाऊ तवा मी काय तुला उच्ने घेतलं असं कसं बोलणं झालं माझी एक मदत करणार असेल तर मी तुला सांगतो करशील का काय हे बघ माझी अशी मदत कर कि मला त्याच्याकडून पैसे काढायचे ते तुला वळखीत पण नाही तू सरळ सरळ ना त्याला ना फसवायचं मी फसवायचं हा किती सोपं त्याचा नंबर देतो त्याला फेसबुकला तुला तुला आयडी बी देतो फक्त प्रेमात पाडायचं आणि त्याच्याकडून आपल्याला पैसे पे उकळायचे जवळ पैसे उकळत नंतर काय असेल का? ते बघू आपण प्रेमात पडन का गोड तर सांगा ते प्रेमात काय का त्याची आयडी आणि तुझा कॉन्टॅक्ट नंबर मी व्हॉट्सअपला शेअर करतो तू फक्त त्याला हाय आणि प्रेमाने गोड गोड बोलायचं तो नाही फपायला तो बाकीच्या कामाला त्याला पैसे येतात पण असल्या कामाला ते बरोबर तू फक्त तुझ्या पद्धतीने हँडल कर आणि शेवटी उलाटलं ना काय आलं ना तुझ्या तू मया ओढ ढकल बर कॉलेज उशीर केला झाला आता पहिल्यांदा आहे म्हणल्यावर मोकळ तर नाही येत ना हो। ते की। ना ते तोडाच काढकी नाही इतके दिवस नुसतं मेसेज वरच बोलत होतो म्हणलं आज भेटून तरी यावं एकदा आणि मेसेज वर काय नुसतं फोटोच बघायचो तू फोटो पेक्षा अशी छान दिसती थँक्यू पण काय तू इतके दिवस फोन नाही केला काय नाही केलं अरे त्याचं काय झालं ना माझा फोन खराब झाला मग मी मि, मित्राच्या याच्यातून केला होता तुला फोन हा फोन खराब झाला काय तुझा हो टाकलाय मी रिपेअरला पण ते बोलले अजून दहा पंधरा दिवस लागेल नाही आता रिपेअर करायची गरजच नाही त्याला का का म्हणजे अगं मला उशीरच त्यामुळे झालं तुला आयफोन आणलाय माझ्यासाठी हा हे मा... बघ आपली भेट फोन मुळेच झाली हो तुझ्याकडनं नंबर लागला रॉंग नंबर का होईना पण आपण बोलायला सुरुवात केली बोलता बोलता तुला पण मी आवडू लागलो आणि मला पण तू आवडली म्हणून म्हणला तुला पहिल्यांदा की फोनच द्यायचा थँक्यू बर का खरच मला फोन केले गरज होती अरे थँक्यू काय हा आपल्या माणसांचे आभार नसतात मानायचे हो ते पण आहे आणि फोन काय अरे तू मागून तर बघ तुझ्यासाठी काय पाहिजे ते आज खरच हा जे मागल ते देशील हा मग अरे तू काय साधं समजते का मला पैशा पाण्याची काय कमी नाही बागायतदार माणूस आहे आपण हा मग हा का हा बर ते जाऊ दे काय पैशाच्या गोष्टी करत बसली इतक्या दिवसांनी भेटलो आपण आणि हा आता फोन करायचा बरं काय का मला नाही आता रोज <laughs> येऊ का मग मी लगेच हा मला कॉलेजला जायचंय ना बरं चालतंय पुढच्या वेळी मी जाईन कॉलेजवरती गेला तुला भेटायला नको नको मीच बरं ठीक आहे हो। चालतंय मग थँक्यू परत हा बाय बाय आयफोन काय झालं ग अरे ते मम्मी वरती गेली होती ना पायऱ्यांवरून पडली पाय फ्रॅक्चर झाला तिचं डॉक्टर बोलले की ऑपरेशन करावं लागेल ऑपरेशन करायचं म्हटल्यावर एक काम कर मी येतो तुझ्या बरोबर हे बघ तुला पैशाची काय गरज लागली ना मला सांग अजिबात काळजी करू नको तू आहे म्हणून तर दोन तीन जणांकडून मागितले मी पैसे त्यांनी दिले थोडे थोडे तरी पण कमी पडत आहे अरे हे बघ मी आता घेऊन आलेलो पैसे पैशाची काहीच काळजी करू नको तू आणि ना तुला लागली तर मला फक्त एक फोन कर आहे हो राहू दे पैसे तुझ्याकडे कमी पडलं तर मी बोलते तुला काही काळजी करू नको सगळं व्यवस्थित होईल खरंच तुझ्याला उपकार झाले बघ अगं उपकाराची काय भाषा करते तुझी आई ती माझीच आहे ना शेवटी बरोबर आहे चल येते मी या हा चालत तू तर कसं झालं असतं माझं येते मी हां हां बाय काय झालं काकू पाय बर आहे का आता काय झालं म्हणजे पाय फ्रॅक्चर झालता ना तुमचं चांगला पाय फ्रॅक्चर झालता तुमचं ऑपरेशन होणार होत नाही कोणतरी खोटी बातमी आली खोटी बातमी नाही हा तुम्ही पाय येऊन पाठले होते हा पायर येऊन पाय मोडू तुमचं ऑपरेशन होणार होत दीड दोन लाख खर्च होता त्याला नाही मला माहिती मला सांगितलंय सांगितलं आता, आता बरं आहे ना पण बरं म्हणजे पाहायला काही झालंच नाही का तुमच्या म्हणजे पडलंच झालं तुमची पोरगी कुठे करा पूजा पूजा ए अहो तुमचं पायाला लागलंय तुमचं ऑपरेशन होणार रे असं सांगून पैसे घेतले तिने माझ्याकडनं काय ग काय झालं तुझ्या आईला कुठं काय झालं अगं तू तर म्हणली पायाला लागलंय ऑपरेशन करणार आहे दीड लाख रुपये खर्च आहे हा पण आता नीट झाली आई अगं खोटा काय बोलती तुझी आई तर म्हणली मला काय झालंच नाही माझ्याकडनं पैसे घेतले काय तू खोटं बोलून अगं मी कोणाकोणाकडनं आणले होते ते पैसे माहिती का तुला कसे तरी गोळा केले एवढे अडचणी ते आणि दोन महिने झालं तुला मी फोन करून मागतोय तो अजून ना पैसे दिले ते अगं न आ, आ, आता तू फोनच उचलायचे पण झाले तू माझे त्याच्यामुळे मला घरी यायला लागलं तुझ्या ते फोन खराब झाला होता माझं त्याच्यामुळं अगं फो फोन पण तुला दुसरं नवीन दिलता ना मी हा कुठला फोन आहे हा तो आहे ना हा तो नीट करायला टाकला होता ना तो परत घेतला काय खोटं बोलते मला तर तुझ्यावर काहीच भरोसा नाही राहिला अगं एवढं विश्वासाने मी मदत केली तुला तो एवढा महागातला फोन तो घेऊन दिला तुला आणि तू असं खोटं बोलली माझ्याशी काय केले पैसे माझे आणि अगं दोन महिने झाले तू साधा माझा फोन पण उचलत नाही आधी किती बोलायचो आपण फोनवर मेसेजवर मेसेजला रिप्लाय नाही फोन उचलत नाही अरे आता माझे कॉलेज चालू आहे ना मग त्याच्यामुळे थोडं अभ्यासाकडे लक्ष देते मी म्हणजे दोन महिन्यातच कॉलेज चालू झालं का अगा असं करू नये एखाद्या माणसाने अडचणीत मदत केली ना आपल्याला तर ती वेळेत परत करावा या माणसांनी पोटाला चिमटे घालून पैसे दिलेले असतात तुम्हाला हा का एवढ्या इमानदारीने मी पैसे दिले आणि तू खुशाल पैसे काय ऐकलं मी सगळं आता कळलं का इमानदारी हे इमानदारी का आणि हे व्यवहार आहे का तुझा आता पैसे कुठून आले हा बोल की व्यवहाराच्या गप्पा तू आणतो आणि मी काय केलं सहा महिन्याच्या आता झाले ना वर्ष होत आलं ना हे बघा आमच्या मधला व्यवहार हा व्यवहारच तुला दाखवून द्यासाठी मी केलंय तुझी काय तुझ्या प्रेमात फिमात नाही पडली काय तिला गिफ्ट दिल त्यांनी आयफोन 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 हा हिच पैसे जर मला दिले असते ही वेळ आली नसते तुझ्या हीच दिले पैसे तू घेतले का माझे पैसे मला भेटले बाकी काहीच विषय नाही मी तुला ओळखित पण नाही आता आणि काय असेल ना ही तुला फक्त दाखवून म... तु... द्यायसाठी ही केलेलं आहे अरे पण थोडीफार इमानदारी का नाही मग कसली इमानदारी तू काय दाखवली तुला इमानदारी यांच्या पायाच्या खाली तुझ्याकडून उकळते पैसे केले तेव्हा कुठून ऍडजस्ट केले आणि मला म्हणतोय जवळ येते तेव्हा द्यायचे पैसे नाही मी देणार तुला असं वाटतं की तू येऊ हीच हीच तुझी आहे काय प्रेमाच बोलतो तू कुठं ती कुड तोंड पण एवढी लग्नाची स्वप्न पाहिली होती मी एवढं ती माझ्यावर प्रेम करत होती अरे कोणते स्वप्न मी नाही कर इथून झालं ना ऐकलं तिच्या तोंडातून अजून काय लाज वाट बिन लाज चल लाज असते गेला असता मला सुद्धा गरज नसती पडली बघितलं का हे असे पैसे यांच्या त्यामुळं लय भारी वाटलं तू मदत केली टाकू असं काय नव्हतं तुमची मुलगी चांगली मीच सांगितलं तिला तिचे पाया पैसेच देत नव्हता ते मी त्याला बचत गट उचलून पैसे दिले त्यांनी काहीच न करता मला पैसेच द्या ना रिटर्न जाऊ या काय ह्याच्यावर काय करायचं मला पैसेच वर्ष दीड वर्ष झाले याच नाही काहीच नाही बरं त्याच त्याला कळलं हेच दाखवून द्यासाठी तुमच्या मुलीने मदत केली मला पैसे भेटले मी तर म्हणेन मोबाईल तुलाच राव दे पैशाशी मतलब होत ती मला भेटले त्याची त्याला अवकात बी कळली आता आपले पैसे कुठं बी भरील नाही आता ना हा फोन घेऊन मी काय करू ते मी इतका मी ही नाहीये इमानदार आहे मी देऊन टाकतो देतो का मी अभ्यास करते आई